कोटी रुपये एका तालुक्यातल्या एका रस्त्याला त्या ठिकाणी त्यांनी मिळवून दिलेले आहेत. असे अनेक कामं या ठिकाणी सांगता येतील. ते कामं योग्य वेळेला आम्ही पुस्तिकेद्वारे भाषणांच्या मध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चितपणे मांडू. परंतु मला एकच या ठिकाणी सांगायचं आहे की अतुल शेठचं जर वर्णन जर मला तुम्हाला एका वाक्यात जर या ठिकाणी सांगायचं असं म्हटलं तर मी एवढंच या ठिकाणी सांगू शकतो की कामाचा माणूस, काम आणि काम. तुम्ही त्यांच्याबरोबर कधीही जा, बरोबर जा. आम्ही गाडीमध्ये फिरतो, पुण्याला गेलो, मुंबईला गेलो, बंगल्यावर गेलो, घरी गेलो तरी काम सोडून दुसरं त्या ठिकाणी काही बोलायचं नाही. व्यक्तिगत सुखदुःखाच्या गोष्टी आणि बाकीचं त्या ठिकाणी काम हे सगळं अतुल शेट्टी गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. आमच्या गौरीताई शेजारी बसल्या. आम्ही शेठ तर नेहमी धाकट्या भावासारखे परंतु लक्ष्मणासारखे पाठीमागं सगळा गट सांभाळण्याचं त्या ठिकाणी काम करतात. आणि डॉक्टर अमोल साहेब आपल्या तालुक्यामधले या परिसरामधले अनेक पेशंट ते त्या युनिकेअर हॉस्पिटलला चाकायला जातात. त्या पेशंटला कधी गरीब असेल तर मोफत आणि जर कधी चांगली परिस्थिती असेल तर अतिशय कमी दरा, वाजवी दरामध्ये त्या ठिकाणी इलाज करण्याचं काम हे त्या ठिकाणी करतात. अमोल डॉक्टर साहेबांनी आपल्या तालुक्यातल्या लोकांना जी मदत केली त्याची मदतीचा जर आकडा काढला तो काही कोटीच्या घरात जाईल एवढी मोठी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. सागर दैतुले सारखा एक गरीब कार्यकर्ता, वल्लभ शेठ बेनके साहेबांचा जीवाभावाचा कार्यकर्ता, तो त्या ठिकाणी तीन महिने ऍडमिट होता. बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जर तो ऍडमिट केला असता त्याला किमान बारा ते पंधरा लाख रुपये लागले असते. पण सागर दैतुले दैतुल्याकडनं एक रुपया सुद्धा न घेता त्याला त्या ठिकाणी तीन महिन्यामध्ये बरं करून स्वतःच्या ॲम्ब्युलन्समध्ये घरी पाठवण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर अमोल साहेबांनी केलेलं आहे. हे आपोआप होत नाही, हे संस्कारानं त्या ठिकाणी घडत असतं. वल्लभ शेठ बेनके साहेबांनी हे संस्कार दिले आणि त्या संस्काराच्या माध्यमातून हे सगळं आज कुटुंब रात्रंदिवस समाजासाठी काम करतायत. डॉक्टर अमोल साहेब हे त्या ठिकाणी रुग्णांसाठी काम करतायत. अतुल शेठ अतुल शेठ विधानसभेचे त्या ठिकाणी अधिवेशन असेल, मंत्रालयामध्ये बैठकीचं नियोजन असेल, पुण्यामध्ये असेल, त्या ठिकाणी जात आहेत, तालुक्यामध्ये फिरतायत. ज्या दिवशी अतुल शेठ तालुक्यामध्ये नाही त्यावेळेला तालुक्यामधले वेगवेगळे कार्यक्रम सम हजर राहण्याचं काम भाऊसाहेब आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतो आणि ज्या ठिकाणी कमी असेल त्या ठिकाणी हमेशा उभे राहतात. मग तन मन धनानं लोकांची सेवा करणारे हे जर सगळं कुटुंब जर या ठिकाणी असेल तर या नेत्याचा वाढदिवस आज या दुःखद घटनेमुळे जरी आपला नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करता आला तरी त्यांना किमान त्यांना शुभेच्छा देणं ही आपली नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे. एक किस्सा तुम्हाला मी थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगणार आहे. एक दहा बारा दिवसापूर्वी मी टाकळी आजीवरून एका लग्नावरून येत होतो. अतुल शेठ बेनके साहेबांचा मला फोन आला. म्हटले पवार साहेब तुम्ही कुठं आहात? मी त्यांना सांगितलं मी येतोय घरी. तर मला म्हटले तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हटलं साहेब विचारा. म्हटले आपल्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सात सदस्य आहेत. म्हटलं ठीक आहे, मान्य आहे मला. तर म्हटले सात पैकी सहा सदस्य विधानसभेला इच्छुक आहेत, तुम्ही एकटेच असे दिसताय की तुम्ही इच्छुक आहात का नाही, मला तुम्हाला त्या ठिकाणी विचारासाठी तुम्हाला फोन केलाय. मी त्यांना हेच सांगितलं, म्हणलं बेनके साहेब तुम्ही जरी मला सांगितलं तुम्ही विधानसभेला उभं राहा तरी मी उभा राहणार नाही, कारण मला माहित आहे की ज्या ज्या नेत्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोटाला धरून त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलं आणि एवढ्या उंच पदापर्यंत पोहोचवलं, त्यांच्या पदाची स्पर्धा मी माझ्या आयुष्यात कधीच करणार नाही. त्यांना मोठं होऊन होऊन पाहण्यामध्ये जो मला आनंद मिळेल मला त्या पदामध्ये आनंद मिळणार नाही. साहेब तुम्हालाच आमदार आम्हाला करायचंय. दुसरा पण किस्सा तुम्हाला मी सांगतो अजून मागच्या विधानसभेच्या निवडणुकीचा. दोन हजार एकोणीस मध्ये थोडं तालुक्यामध्ये वातावरण अनेक लोक अशी इच्छुक झाली आणि अतुल शेठ अचानकपणे पंधरा दिवस पुण्याला जाऊन थांबले. मी तालुक्याचा अध्यक्ष आणि म्हटलं करायचं काय, अतुल शेठ पुण्याला, प्रचाराचं काम चालू आहे, आपलं अतुल शेठ तालुक्यामध्ये येत नाही. त्यांना फोन केला, म्हटले पवार साहेब माझी काय उभे राहण्याची इच्छा नाही. अनेक ज्येष्ठ लोकांनी तर पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे, मग जर त्यांनी आपल्या बेनके साहेबांच्या बरोबर काम केले तर माझी इच्छा आहे की आपण या ठिकाणी थांबावं. म्हटलं साहेब तसं नाही, मी तालुक्याचा अध्यक्ष, तुम्हाला या नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या. मग आम्ही नारायणगावला चिमरेवरती पक्षाची मिटिंग बोलवली. शंभर दीडशे लोक त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी आले. त्यावेळेला स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगळ सुद्धा त्या मिटिंगला हजर होते. मिटिंग आम्ही बोलावली आणि आम्ही शेठला मिटिंगला बोलावलं आणि मिटिंगमध्ये सगळी चर्चा झाली. अतुल शेठ तोपर्यंत आलेले नव्हते. आणि नंतर मग मी भाषणामध्ये सांगितलं, जर अतुल शेठ उभे राहणार नसतील तर आम्ही आम्ही शेठला उभं करू, पण उमेदवार हा बेनके परिवारातलाच पाहिजे. बेनके परिवार म्हणजे कुटुंब म्हणून मी सांगत नाही, ज्याला तालुक्याची खडा ना खडा माहीत आहे, तालुक्याच्या जनतेची नाडीच्या व्यक्तिमत्वाला माहीत आहे, ज्या कुटुंबाला माहीत आहे त्या कुटुंबाच्याच व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी आम्हाला पुढे घेऊन जायचे. आणि आज अतुल शेठ तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये जो विकास या तालुक्यामध्ये केला, जे लोकांच्या मध्ये तुम्ही गेला, लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही गेला, आणि तुमचा मला एक स्वभाव तुमचा असा आवडला की पाच वर्षामध्ये मी कधी तुम्हाला रागवलेलं पाहिलं नाही. समोरचा माणूस किती रागवून अंगावर आला, काही जरी बोलला तरी शांतपणे त्याचं ऐकून घ्यायचं, कदाचित त्याला उत्तर द्यायचं आणि देता येणं शक्य नसेल तर त्या ठिकाणी टाळायचं. म्हणजे इतकी नम्रता, की इतकी सहनशीलता नेत्यामध्ये असू शकत नाही. अनेक नेते मी पाहिले जवळून, त्यांचा राग मी पाहिलेला आहे, त्यांनी कोणाला काय काय केलं हे सुद्धा मी पाहिलेलं आहे. पण अतुल शेठच्या बाबतीमध्ये इतकी सहनशीलता आणि हे सगळे संस्कार आपल्या आईवडिलांच्याकडनं त्या ठिकाणी मिळत असतात. अतुल शेठ हे सगळे संस्कार तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि आपल्या वाडवडिलांचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे. माझ्या वडिलांची मिराशिगा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा. जनतेमध्ये ज्यांनी पांडुरंग पाहिला, जनतेमध्ये ज्यांनी विठ्ठल पाहिला, त्या विठ्ठलाची त्या पांडुरंगाची सेवा करण्याचं भाग्य पांडुरंगाचा एकादशीच्या दिवशी जन्म तुम्हाला मिळाला आणि त्या माध्यमातून तुम्हाला प्राप्त झालेला आहे. पुढे अनेक वर्ष तुम्हाला या तालुक्याची सेवा त्या ठिकाणी करायची मला खात्री आहे. आणि तालुक्यातल्या जनतेचा सुद्धा माझ्या माझा त्या ठिकाणी जनतेवरती विश्वास आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या तमाम जनतेची सेवा करण्याची संधी तुम्हाला ही जनता दिल्याशिवाय, मतदार दिल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि तुमच्या मनामध्ये तालुक्याच्या बाबतीमध्ये जी काही स्वप्न आहेत, माझा तालुका पुढच्या पंचवीस वर्षामध्ये कुठल्या दिशेनं गेला पाहिजे, तालुक्यामध्ये काय झालं पाहिजे, हे सगळं स्वप्न तुम्ही जे पाहिलेलं आहे त्या सगळ्या स्वप्नांची पूर्तता पुढच्या काही वर्षामध्ये व्हावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी ईश्वराच्या चरणी त्या ठिकाणी करतो. आपल्याला परमेश्वरानं शंभर वर्षाचं परिपूर्ण आयुष्य द्यावं, निरोगी आयुष्य द्यावं. आमच्या गौरीताईंनी तुम्हाला उत्तमपणे साथ दिलेली आहे. तुम्ही कुटुंबाकडे थोडं दुर्लक्ष करता हे मला मान्य आहे, परंतु गौरीताई सामाजिक जीवनामध्ये आल्याच्या नंतर कौटुंबिक जीवन थोडं बाजूला राहतं. तुम्ही पण थोडं आमच्या तालुक्यासाठी, तालुक्याच्या जनतेसाठी तुम्ही पण थोडं काही गोष्टी समजून घ्या, सहन करा. हा सुद्धा वडील सल्ला तुम्हाला वडीलकीच्या नात्यानं या ठिकाणी मी देतो. पुन्हा एकदा अतुल शेठ आपल्याला आपल्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय जय रामकृष्ण हरी.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर आपण सर्वजण ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी उत्सुक आहात ते
हॅलो. ते आमच्या कुटुंबातला एक मुलगा स्वराज स्वप्नील बेनके माझ्यापाशी आला आणि म्हटलं मला बोलायचं. आता घरातला मुलगा जर म्हणत असेल मला बोलायचंय, तर पुढच्या पिढीला संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी माझं मनोगत काय बोलणार नाही. माझ्याऐवजी आमचे हे नातू, आमच्या स्वप्नीलचा मुलगा इथं मनोगत व्यक्त बोलणार ना? Okay.
My name is Swaraj Swapnil Benke. Today is very special day because it's the birthday of our favorite Atul Benke sir. Dear sir, thank you for so working hard for us. We are inspired by your passion. You have all great ideas for our future. Thank you for everything you do. Wish you many, many happy returns of the day. Atul sir. Thank you. Have a nice day.
Thank you.
आज तुम्ही सर्वजण इथं आलात, मी तुमचा मनपूर्वक आभार मानतो. खरं तर मी कालच दोन तीन दिवसापूर्वी आमचं चाललं होतं की वाढदिवस साजरा नाही करायचा, पण काही सामाजिक उपक्रम असेल त्यातून जे काही कार्यक्रम नियोजित होते ते आपण केले, कारण घटना अशा घडल्या होत्या. पण तरी सुद्धा काही प्रेमाची मंडळी ते म्हणले की एक वेळ सांगा आम्हाला भेटायला येते, इथं आयोजित केलं. आमचे मित्र सुजित भाऊ खैरे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने इथं माझ्या नावाचं गाणं आणि त्याच्यामध्ये ते म्हटले की कशाला करायचं, तर तुझ्यामधले जे काही विश्लेषण आम्हाला वाटले त्याचं गाणं आम्ही इथं तयार करण्याचं केलं, त्याचंही मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप मोठी साथ दिली, तालुक्याची सेवा करण्याची संधी बेनके साहेबांना खूप प्रदीर्घ काळ दिला, मलाही दिलं आणि त्याच्यामुळं आपल्या प्रेमाखातर आपण सर्वजण इथं आलेला आहात. आणि सेवाच्या भावनेतूनच जे काही मला करता आलं त्याचा उल्लेख अनेकांनी इथं केला आहे, त्याचा पुन्हा एकदा उल्लेख मी करणार नाही. पण पांडुरंग पवार साहेबांनी पण माझ्या पत्नीला सांगितलं की जरा समजून घे, सांभाळून घ्या, आम्हाला सारं का मातोश्री निश्चितच लोकांची सेवा करतोय, समजून सांभाळून तर घेशीलच, पण इतर नेते करतील तसे मी करणार नाही. असं मला तुम्हाला एक सगळ्यांना गोष्ट एक आवर्जून सांगायची. आपल्या तालुक्याचा जो गाभा आहे ना तो पाणी, आणि पाण्याच्या बाबतीत मला अनेक मार्गदर्शन करणारे लोक असे खूप आहेत. त्याच्यामधले इथे एक बाळासाहेब आवटे इथं बसलेले आहेत की नेमकी मेघ कुठं आहे, आणि म्हणून पाच वर्षामध्ये पाणी आपण व्यवस्थित सांभाळण्यामध्ये यश प्राप्त केलं. हा काही पक्षाचा वाद नाही, राजकीय वाद नाही, हा प्रांताचा वाद. आणि जे तीन प्रकल्प ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, चिलेवाडीचं पाईपलाईन, आणि पाटलाचं पाणी, वडस उपसा सिंचन, ते तर आपण पदरात पाडून घेणारच. पण एक गोष्ट दोन हजार अठरा साली झाली, कुकडीची तिसरी सुप्रमा झाली. त्या तिसरे सुप्रामध्ये स्पेसिफिक अशी ऑर्डर आहे. माणिकडोह खोऱ्यातले सांगडे साहेब तुम्ही इथं आलात, माणिकडोह धरणातले बुडीत बंधारे हे प्रकल्पातून वगळण्यात येत आहे, अशी तिसरी सुप्रामध्ये झाली. नेतवडचा शंभर एमसीएफटीचा बंधारा वगळण्यात आला, आणि कर्जत करमाळा इथल्या तुळजाई इथलं प्रकल्प ऍड झाला. काही कारण नव्हतं. आपल्याकडचे प्रकल्प वगळून जर खालचे ऍड होत असेल ते आपल्या तालुक्याला अत्यंत घातक आहे, ते मलाही मान्य नाही. मला पुन्हा तो लढा द्यायचा आहे आणि मानिवडोचे बुडीत बंधारे आणि मेथवडचा बंधारा पुन्हा एकदा प्रकल्पात आणायचा आहे. त्याच्यासाठी मी लढा देत राहील. त्यासाठी पदावर असो नाही तर नसो, पण कशा पद्धतीने आणायचं आहे मार्गदर्शन करणारे अनेक लोक आहेत, त्या दृष्टिकोनातून पुढे जायचंय. निश्चितच शरद पवार साहेब आणि अजितदादांचा या तालुक्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामाच्या बाबतीत हात आहे. परिस्थिती निर्माण झाली आपल्याला माहित आहे, पण पवार साहेबांचा विचार घेऊन, अजितदादांचं मार्गदर्शन घेऊन हा जुन्नर तालुका आपला पुढे न्यायचा आहे. सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचंय आणि ते पुढे जाण्यासाठी मी कटिबद्ध आहे. एवढंच हे वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो. बेनके साहेबांनी ज्याप्रमाणे या तालुक्याच्या हितासाठी काम केलं त्या हिताच्या दृष्टिकोनातून मी पुढे काम करत राहील. तुम्ही सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन ही मला आज ऊर्जा दिलेली आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. वास्तविक पाहता कार्यक्रमाला येऊ नये किंवा तसं नियोजन करू नये तरी सुद्धा तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात. विभागवार सगळे आलेत. मी तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर मला ते पाहायला मिळतंय. आणि अनेक कामं कशी केली, कुठं केली, कशा पद्धतीने पुढे जातोय, काय काय केले तिथं उल्लेख मी करणार नाही. पण निश्चित प्रकारे तुमच्या आजच्या सदिच्छा आणि शुभेच्छाने मला निश्चित प्रकारे त्यातून एक ऊर्जा प्राप्त होईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद. इथं त्यांना भेटायचं ते आपण भेटूच, नाश्ता करून पण आपण सर्वांनी जावं आणि अग्निदिव्याचं एक अंक आहे त्याचं प्रकाशन करून आपण पुढच्या कार्यक्रमात सुरुवात करू. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं. अग्निदिव्य या असणाऱ्या अंकाचं प्रकाशन या निमित्ताने या ठिकाणी होते. खूप सारे पत्रकार बंधू उशिरा या निमित्ताने त्यांचंही सर्वांचं मनापासून स्वागत. किरण भाऊ, आपण आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे सचिनजी कांकरिया आपण या निमित्तानं उपस्थित. सर्वांची अल्पोपहाराची व्यवस्था या निमित्ताने केलेली आहे. आपण सर्वांनी अल्पोपहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये, ही नम्रतेची विनंती. अग्निदिव्य या अंकाचं प्रकाशन या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. रोटरी क्लब जुन्नर ऑफ शिवनेरीचे अध्यक्ष सन्मान्य सुनीलजी जाधव, त्याचप्रमाणे सन्मान्य मस्कर सर, आपण आलात, आपले मनापासून स्वागत. उपस्थित सर्वांचा या निमित्ताने मनापासून स्वागत करत असताना ज्यांना ज्यांना शुभेच्छा.